Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत मी पाहिलेला समुद्र किनारा मराठी निबंध. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. समुद्राची गाज ऐकू आली तेव्हाच जाणवले की समुद्र जवळ आला. आणखी पुढे काही फुटांवर तर या गाजेने अवघा आसमंत व्यापून टाकला होता. मातीतून, दगडांतून, झाडांतून, पानांतून, हवेच्या प्रत्येक कणातून मला गाज ऐकू येत होती. आता माझ्या पावलांमध्ये अधीर गती झाली. माझे मन समुद्राकडे झेपावू लागले. आम्ही किनाऱ्यावर पोहोचलो आणि सर्वांच्याच तोंडून आ हा हा असा उल्हासाचा उद्गार बाहेर पडला. काही क्षण आम्हीही त्या आल्हाददायक दर्शनात बुडून गेलो. अनेक वेळा मी या किनाऱ्यावर आले आहे. माझ्या मावशीचे घर गोव्याच्या किनाऱ्यावरच्या हरमल या गावात आहे. हरमलचा किनारा म्हणजे गोव्याच्या किनाऱ्याची सुरुवात. विमानतळ, हमरस्ता यांपासून हरमल खूप दूर. त्यामुळे या किनाऱ्यावर माणसांची वर्दळ तशी कमीच. त्यामुळे येथील किनारा कमालीचा स्वच्छ आहे. या किनाऱ्यावर मी दिवसाच्या वेगवेगळ्या वेळी आणि वेगवेगळ्या ऋतूत गेले आहे. जेव्हा जेव्हा मला तेथे जायला मिळते तेव्हा तेव्हा मी बेहद्द खुश असते. आजही तसेच झाले होते. आम्ही एका ठिकाणी चटया अंथरल्या आणि त्यावर स्थानापन्न झालो. किनाऱ्यावर वर्दळ कमी होती, पण चैतन्य पसरले होते. मुले खेळत होती. खेळत होती म्हणण्यापेक्षा खेळण्याच्या निमित्ताने समुद्रकिनारी हुंदडत होती. पाण्यात गेलेल्या चेंडूला पकडण्यासाठी त्याच्यावर धबाधब झोकून देत होती. आपण कितीही वेगाने कोसळलो तरी हा समुद्र आपल्याला आपल्या मजबूत मऊ मऊ हातांनी वर उचलून घेणार याची त्यांना खात्री होतीच. मी निवांतपणे लाटांची क्रीडा निरखत होतो. एका मागोमाग एक लाट किनाऱ्यावर झेपावे आणि आपला जोश वाळून झिरपीत झिरपीत वाळूवरच अलगद पसरे. गुबगुबीत गादीवर लहान बाळ अलगद लोळण घेते ना, तर अगदी तसे. हे दृश्य खरोखरच मनोरम असते. प्रत्येक लाट नित्य नूतनच. तिचे किनाऱ्यावर लोळण घेणे वेगळे नवीन आणि तिने वाळूत काढलेली नक्षीही प्रत्येक वेळी वेगळी नवीन. आपण नीट कान दिला तर लाट वाळूत झिरपतानाचा बारीक चुरचूर असा आल्हाददायक आवाज आपल्यालाही नात झिरपू लागतो. या लाटा किती समजूतदारपणे वागतात. किनाऱ्याकडे येणारी लाट परतणाऱ्या लाटेला धडकत नाही, तर तिच्या डोक्यावरून अलगद पुढे सरकते, परतणाऱ्या लाटेला न दुखावता. किनाऱ्याकडे झेपावणारी लाट मोठी असेल तर ती उंच होते, थोडी वाकते आणि परतणाऱ्या लाटेला अलगद पोटात घेऊन किनाऱ्याकडे सरकते. ही लाट उंच होऊन पोटात वाकते ना, तेव्हा ती शेषशायी नारायणावर छत्र धरणाऱ्या शेषासारखी भासते.
समुद्र किनाऱ्यावर कोणती गोष्ट मला मनोमन सुखावत असेल तर ती म्हणजे आपल्यासमोर सादर होणारा विस्तृत अवकाश. एवढी विस्तृतता आपल्याला इतरत्र लाभत नाही, शहरात तर नाहीच नाही. किनाऱ्यावर मात्र समोर अफाट पसरलेले पाणी, वर अपरंपार पसरलेले आकाश आणि या दोघांना साधणारे अर्धवर्तुळाकार क्षितिज यांसारखेही काहीही नसते. समोर दिसणारे अर्धवर्तुळाकार क्षितिज हे एक लोभसवाणे दृश्य असते. कधीही पाहता ते निर्जीव, भावनाविहीन दिसणारच नाही. ते सतत लहरत असलेले दिसेल. त्यालाच लगडून फा लाटा फुटतात. फेसाच्या रूपात शुभ्र कोमल जलपुष्पांचे गुच्छ तरळतात आणि अलवारपणे विरतात. ही शुभ्र फुले क्षितिजावर सतत उमलत असतात. त्यामुळे क्षितिज नित्य स्मितहास्य करीत असल्यासारखे जाणवत राहते. अर्धवर्तुळाकार क्षितिजामुळे पृथ्वी गोल आहे हे ज्ञान पहिल्यांदा शाळेत झाल्याचे आठवते आणि शालेय जीवनातील काही दिवस जागे होतात. मन हळुवार होते आणि क्षितिज आणखी कोमल कोमल होत जाते. या किनाऱ्यावरच्या मऊ, बारीक व ओलसर वाळूत अनवाणी चालत चालत फेऱ्या मारणे हा माझा आवडता कार्यक्रम आहे. चालता चालता मी समुद्रात पाय बुडवून कितीतरी वेळ उभी राहते. माझ्या पावलांवरून पाणी सुळसुळत जाते आणि पावलाखालची वाळू भुळझुळ भुळझुळ निघून जाते. प्रत्येक लाटेबरोबर हा अनुभव घेताना खूप छान वाटते. त्यावेळी मनात येते की मला छान वाटते, पण त्या पाण्याला काय वाटत असेल, काय म्हणत असेल ते, कोणते विचार येत असतील त्याच्या मनात. शेकडो नव्हे, हजारो नव्हे, लाखो नव्हे तर काही कोटी वर्षांपासून हा समुद्र या पृथ्वीतलावर वावरतोय. असंख्य वेळा तो थंडीने गोठला असेल, असंख्य वेळा सूर्याने त्याला भाजून काढले असेल. उंच इमारतींएवढ्या अजस्र सुनामी लाटांनी त्याला कित्येकदा तळापासून ढवळून काढले असेल. अब्जावधी अनुभव घेतले असतील त्याने. असा हा समुद्र माझ्यासमोर पसरलेला आहे आणि माझ्या पाठीमागे जमिनीवर सर्व माणसे आहेत. जणू या सर्व माणसांची प्रतिनिधी म्हणूनच मी येथे उभी आहे. आता या क्षणी मी मराठी नाही, महाराष्ट्रीय नाही किंवा भारतीय सुद्धा नाही. कोणतीही जातपात, धर्म, प्रांत, भाषा वगैरे सर्व भेदांना ओलांडून केवळ एक माणूस म्हणून समुद्रासमोर उभी आहे. या समुद्रकिनाऱ्यावर माझी सर्व संकुचित कवचे गळून पडतात आणि मी विश्वात्मक बनत जाते. तर मित्रांनो, मला नक्की माहीत असेल की तुम्हीही अशाच एका निसर्गरम्य समुद्राजवळ, किनाऱ्याजवळ तुमचाही संध्याकाळ घालवली असेल. तर असाच आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.